पुराच्या पाण्यात ओमनी कार गेली वाहून, काच फोडून वाहन चालक बाहेर निघाल्याने मोठा अनर्थ टळला. नंदुरबार शहादा तालुक्यातील कुडावद ते भुते आकाशपूर गावाजवळील घटना. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अलमाड ते धानोरा रस्त्यावर एका छोट्या नाल्यातून एक चारचाकी मालवाहू ओमनी कार वाहून गेल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. गाडीच्या चालकाने गाडीची काच तोडून स्वतःचा जीव वाचवला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक ठिकाणी पावसाने कहर केल्याचे चित्र आहे. नंदुरबारच्या तळोदा तालुक्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. तळोदा तालुक्यातील आमलाड ते धानोरा रोडवर असलेल्या नदीच्या पुरात एक चार चाकी मालवाहू ओमनी गाडी वाहून जात असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. समाज माध्यमावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या गाडीतील वाहक आणि चालक गाडीचे काच फोडून बाहेर निघाले असल्याची माहिती मिळाली आहे.